असो, शिक्षण उपसंचालक असो किंवा राज्याचे शिक्षण मंत्री असो, जर हे टी ई टी उत्तीर्ण करू शकत नसेल किंवा
शिक्षकाच्या टी ई टी परीक्षेला विरोध, Wardha त शिक्षकांचे आंदोलन. Wardha त प्रहार शिक्षक संघटनेचे धरणे आंदोलन. टी ई टी बंधनकारक निर्णय करण्याचा निर्णयाविरुद्ध शासनाच्या वतीने पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन. नोकरीवर कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करण्याचा निर्णय शासनाने केला आहे. या निर्णयाच्या विरोधात शिक्षक संघटनांनी Wardha त धरणे आंदोलन केले आहे. प्रहार शिक्षक संघटनेच्या शिक्षकांनी मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहून लक्ष वेधले आहे. शिक्षकांना टी ई टीची अट म्हणजे शिक्षकांवर अन्याय असल्याची प्रतिक्रिया प्रहार शिक्षक संघटनेचे अजय भोयर यांनी दिली आहे. शिक्षक मंत्र्यांना, कायदे मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना पात्रता परीक्षा नाही, तर मग शिक्षकांनाच टी ई टी परीक्षेची अट कशासाठी, हा मुद्दा उपस्थित करीत हातात पोस्टर घेत आंदोलन करण्यात आले. शासनाने पुढाकार घेत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे.
एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील लाखो शिक्षकांना जे वर्ग एक ते आठ वर अध्यापन करत आहे त्यांना सरसकट टी ई टीची अट बंधनकारक केलेली आहे. दोन वर्षाच्या आत टी ई टी करा, नाहीतर घरी बसा. ज्या शिक्षकांनी गेले वीस पंचवीस तीस वर्ष अध्यापनाचं प्रामाणिक काम केलं अशा शिक्षकांना तुम्ही टी ई टी ही अर्हता उत्तीर्ण करा, अन्यथा घरी जा, असा हा निर्णय आहे शास सर्वोच्च न्यायालयाचा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही आदर करतो, पण आमचं हेच म्हणणं आहे की जर राईट टू एज्युकेशन हा ऍक्ट केंद्र सरकारने दोन हजार नऊ मध्ये लागू केला आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये तेरा फरवरी दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक म्हणून सेवेमध्ये येतील त्यांनाच फक्त टी ई टीची अट बंधनकारक होती. तेरा मे दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक आपल्या राज्यामध्ये कार्यरत आहे ते सर्व शिक्षक टी ई टी ही अर्हता धारण करत आहे, कार्यरत आहे, त्यामध्ये आमचं काही मत नाही आहे. पण जे शिक्षक आता ज्येष्ठ झालेले आहे, ज्यांचं वय पन्नासच्या वर आहे, अशाही शिक्षकांना टी ई टीची अट जी लागू केलेली आहे त्यामध्ये शासनाने पुढाकार घेऊन माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी आमची या माध्यमातून मागणी आहे. म्हणून आम्ही या सर्व शिक्षकांनी प्रहार शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व शिक्षकांनी माननीय मुख्यमंत्री आणि मा-, माननीय शिक्षण मंत्री यांना आम्ही आमच्या स्वरक्ताने पत्र लिहून मागणी करत आहे की राज्यातील कोणत्याही शिक्षकाचं कुटुंब उद्ध्वस्त होणार नाही याची दक्षता घेऊनच आपण पुढील कारवाई करावी, कारण की सातत्याने फक्त शिक्षकांनाच प्रत्येक ठिकाणी वेठीस धरले जाते आणि म्हणून हा फलक लावलेला आहे. जर टी ई टीची अट लावायची आहे शिक्षकांना, मग शिक्षण मंत्री किंवा शिक्षण विभागातले जेवढे अधिकारी आहे त्या सर्व अधिकाऱ्यांना टी ई टी बंधनकारक करा.
या राज्यामध्ये कायदेमंत्री आहे, त्या कायदेमंत्र्याला एल एल बी किंवा एल एल एम अर्थ असली पाहिजे. कृषी मंत्र्याकडे B S C agri, M S C agri अर्थ असली पाहिजे. हे सातत्याने फक्त शिक्षकांकरताच अटी शर्तीचं जे बंधन लावले जाते हे आम्हा शिक्षकांना कदापि मान्य नाही. आणि म्हणून या आपल्या माध्यमातून शासनाला मी विनंती करतो आहे की जे सर्वोच्च न्यायालयाचा जे निर्णय आहे त्याच्यामध्ये सुमोटो आपण याचिका दाखल करून शिक्षकावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. कारण की जर हा निर्णय लागू झाला तर राज्यातील लाखो शिक्षकांचं कुटुंब उद्ध्वस्त होतील, शिक्षक बेरोजगार होतील आणि प्रचंड आक्रोश आपल्या राज्यामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही हे आंदोलन करतो आहे, हे आमची सुरुवात आहे. म्हणून आम्ही एक आकाश म्हणून आमचंच रक्त काढतो आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना या माध्यमातून विनंती करतो आहे की राज्यातल्या कुठल्याही शिक्षकावर वेठबिगारीचं जीवन जगण्याची वेळ येणार नाही अशी आपण कृती करावी. आमचं म्हणणं विशिष्ट व्यक्ती धरून नाही आहे. सातत्याने शिक्षकांना वेठी धरलं जाते, आम्ही सातत्याने प्रशिक्षण करतो. मग तुम्ही दीड तासाच्या त्या टी ई टीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकला नाही म्हणून त्याला घरी पाठवायचं आणि त्याने पंचवीस तीस वर्ष सेवा केली, त्या सेवेचं काय? म्हणून आमची मागणी अशी आहे की हे टी ई टीची अट जी आहे फक्त शिक्षकांना लावण्यापेक्षा शिक्षण क्षेत्रात जे घटक आहे, शिक्षण विभागाचे जेवढे अधिकारी आहेत, तो शिक्षण अधिकारी असो, शिक्षण उपसंचालक असो किंवा राज्याचे शिक्षण मंत्री असो, जर हे टी ई टी उत्तीर्ण करू शकत नसेल किंवा त्यांच्याकरता ही अर्हता नसेल तर मग शिक्षकांकरता अशा प्रकारची अट का लादल्या जाते असा आमचा प्रतिप्रश्न आहे. कशा कशा म्हणणं आहे की राज्याचे ज्या ज्या विभागाचे जे जे प्रमुख मंत्री आहे, उदाहरणार्थ शिक्षकांना म्हणते आम्ही शिक्षक बीएड बीएड आहोत, प्रशिक्षित आहोत, प्रामाणिकपणे तीस वर्षांपासून काम करतो आहे, मग एवढं असताना आम्हाला टी ई टी करणं बंधनकारक नाही तर घरी जा म्हणता, तर मग समजा कायदेमंत्री आहे राज्याचे, मग त्या कायदेमंत्र्यांना तुम्ही एल एल बी आहे का एल एल एम आहे का नाही बंधनकारक करा. समजा राज्याचे कृषी मंत्री आहे, त्या कृषी मंत्र्यांना मग ते B S C M S C agriculture आहे की अट लावा ना. फक्त विशिष्ट शिक्षकांच्याच मानगोटीवर वारंवार बसण्यापेक्षा जर तुम्ही नियम करणारे आहे तर त्या नियमात तुम्ही पारंगत आहे का? समजा कृषी मंत्री आहे तर मग त्यांना कृषी क्षेत्रात नॉलेज आहे का? त्यांनी ॲग्री डिप्लोमा डिग्री केली आहे का? शिक्षण मंत्री आहे त्यांनी मग पीएचडी आहे का? हे तपासलं पाहिजे ना. जर तुम्ही आमच्यावर नियम नियम लावता, नियम कायदे करण्याकरता तुम्ही बसलेले आहे, मग तुम्ही कायदे करणारे आहे तर मग कायदे करण्याचं नॉलेज, समजा तुम्ही कायदे मंत्री आहे तर तुम्ही एल एल बी आहे का, एल एल एम आहे का, तेव्हा तुम्ही निर्णय घेऊ शकता ना की लोकांवर जनतेवर अन्याय होणार नाही. हा भाग केव्हा येईल की त्या खात्याचा मंत्री त्या विषयामध्ये पारंगत असेल. जर तो व्यक्ती तो मंत्री पारंगत नसेल तर त्याचा फटका निश्चितपणे जनतेला बसल्याशिवाय राहणार नाही.